अतिशय सुंदर सुबक बोलकी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळालेली आहे आणि त्या गणपती बाप्पाचा आशीर्वाद हे सारे भक्तगण गेले अडतीस वर्ष घेत आहेत. मंडळाचं यंदाचं अडतीसावं वर्ष आहे. गणपती बाप्पाची सेवा अर्चा करणार नमस्कार मित्रमंडळ कारव्यामधील अडतीसावं वर्ष आहे. अतिशय शिस्तबद्ध कारभार, सुव्यवस्थापन कसं असतं हे जर का बघायचं असेल तर माझ्यामते नमस्कार मित्रमंडळाचा सार्वजनिक गणपती आपण बघितल्यानंतर या साऱ्या गोष्टी आपल्या लक्षात येतील. गेली अनेक वर्षाची परंपरा जी आहे ती साधारणतः साडे दहाच्या आतमध्ये विसर्जन करण्याची त्यांची जी परंपरा आहे ती त्यांनी यावर्षी देखील अबाधित ठेवलेली आहे. आणि एक शिस्तबद्ध कारभार, एक.